घाटकोपरमध्ये बहुचर्चित एम एम आर डी आणि एस आर एच्या माध्यमातून सुरू असलेला कामराजनगर आणि रमाबाई नगर हा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. यासाठी प्रत्यक्ष चेक वाटण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. येत्या तीन तारखेला हा कार्यक्रम असून या सगळ्या प्रोजेक्टचे सर्वेसर्वा समजले जाणारे, ज्यांनी सुरुवात केली त्याचे भाग्यविधाते परमेश्वर कदम आपल्याबरोबर आहेत. साहेब, प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे, चेक वाटप करणार आहेत, हा कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल?
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच M M R D A आणि एस आर ए यांना रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील रखडलेल्या एस आर ए प्रकल्पाचं काम करण्यासाठी विकासक म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि तेव्हापासून एम एम आर डी आणि एस आर एने या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये बारा डिसेंबरपासून एम एम आर डी विकासक झाले, एस आर ए नियोजन कमिटी झाली आणि नियोजनाचा भाग म्हणून पहिल्यांदा सर्वे झाला होता तो दोन हजार सोळा सतराला सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरं एस आर एने सर्वे करून ठेवलेली होती आणि त्याच सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचं अनेक्सर टू बनवण्याचं म्हणजे पात्र अपात्रतेची यादी बनवण्याचं काम एस आर एने केलं. ते अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी फायनल झालं आणि त्यानंतर प प्रक्रिया सर्व पूर्ण झाल्यानंतर आता ॲक्च्युअल म्हणजे साक्षात बिल्डिंगच्या कामाला सुरुवात करायची आहे. त्या कामासाठी झोपडपट्टी निर्मूलन करून त्या ठिकाणी झोपड्या खाली करून त्या ठिकाणी बिल्डिंग बांधायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम त्या लोकांना भाडे देण्याचं काम हे तीन तारखेपासून तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून चालू होत आहे. अडीच हजार लोकांनी एन एकोणीसमधील क्लस्टर एन एकोणीस हा कामराजनगरचा भाग आहे, एन एकोणीसमधील अडीच हजार लोकांनी भाडे मागितले आहे, ॲग्रीमेंट केलेले आहे, त्यांनी भाडे मागितलेले आहे. जवळपास तीन हजारापेक्षा जास्त लोकांनी एन नाईन्टीनमधले ॲग्रीमेंट केलेले आहेत, एक हजार लोक शिल्लक आहेत, तर ते देखील येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्यांचं देखील ॲग्रीमेंट पूर्ण होऊन जाईल.
साहेब, या आता जे भाडे भाडं घेणार आहेत ते इथून स्थलांतरित होतील, मात्र काही लोकांना ट्रान्झिट कॅम्पची मागणी आहे, ती कशी पूर्ण होणार आहे?
आपल्या या प्रकल्पामध्ये सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की या प्रकल्पामध्ये जवळपास साठ ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत लोकं प्रत्येक गल्लीमध्ये भाडेकरू राहतात. कुठल्या गल्लीमध्ये पन्नास टक्के भाडोत्री आहेत, कुठल्या गल्लीमध्ये सत्तर टक्के भाडोत्री आहेत. त्यामुळे या ठिकाणी जवळपास ऐंशी टक्के लोकांनी, काही पंधरा वीस टक्के लो झोपडीच्या मालक जे राहतात त्यांनी देखील अशा ऐंशी टक्के लोकांनी या ठिकाणी भाड्याची मागणी केलेली आहे. तर अतिशय कमी लोकांनी या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्पची मागणी केलेली आहे. तर त्या त्या लोकांना ट्रान्झिट कॅम्प ज्या भागामध्ये आपल्या विभागामध्ये मोठमोठे गार्डनचे नियोजन एम एम आर डी एने केलेले आहे, त्या गार्डनच्या भागामध्ये ज्या गार्डनच्या भागात जास्तीत जास्त झोपड्या खाली होतील, ऐंशी टक्के झोपड्या खाली होतील, अशा भागामध्ये ट्रान्झिट कॅम्पसाठी सी सी घेऊन तेथे ट्रान्झिट कॅम्पचं काम देखील सुरू करण्यात येणार आहे.
आता एम एम आर डी हे बिल्डर असून एम एम आर डी भागीदारीमध्ये हा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये झोपडपट्टीवासियांना सुसज्ज घर मिळणार आहे. त्यासाठी आता भाडे करार करार झाले असून भाडे मिळणार आहे. भाड्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री स्वतः येऊन ते चेक वाटप करणार आहेत. यासाठी साहेब अजून एक महत्त्वाची ज आपला जो हवे जाणार आहे त्या हवे बाधितांच्या लोकांना घरांचं स्थलांतर काय किंवा कांदळवनामध्ये जे घरपात्र होणार आहेत किंवा पात्र होणार आहेत त्यांच्यासाठी काय योजना आहे तुमच्याकडे?
या ठिकाणी कांदळवनामधील देखील शेकडो झोपड्यांना या प्रकल्पामध्ये समाविष्ट केलेलं आहे. त्यामुळे त्यांना देखील याच प्रकल्पात घरं मिळणार आहेत. त्यांना देखील कामराजनगर आणि रमाबाईनगरमध्येच घरं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे पूर्व द्रुतगती महामार्ग आहे, जो मुक्त महामार्ग असं म्हटलं जातं, त्या मुक्त महामार्गाला फ्रीवेमध्ये जे बाधित होत आहेत लोक त्यांना देखील याच रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये सामावून घेतले जाणार आहे. त्यांना देखील इथेच घरं मिळणार आहेत.
या पुनर्वसनातून कोणीही बेघर होणार नाही, सगळ्यांना घरं मिळणार आहेत, सुसज्ज घर मिळणार आहे. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.